खूप काही काम केलेलं. गरम समोसा पोरी केला आहे मी आणि ह्याने मी आणि तू.
कोणी यानं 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 काय नाही केलं नाही.
म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. भाव आपला काम करताना नंबर कार्य आपली मम्मी. आपण कोणाला नाही घाबरत. ये बाहुबली ये,
हातात रुमाल मला
व्यवस्थित आहे दादा.
त्याला की वरनं कामाचं यायला पाहिजेत.
ब्रह्मचारी
याचं कॉन्ट्रीब्युशन काय? <laughs> आत्ताच करून बसलोय बोलायचं.
दमलास?
प्रोफेशनली करतोय रे भाऊ तो. हे निशांत, तू का बसलेला भाऊ?
व्हिडिओ कांबळे सरांना पण दाखव, विसरतात.
<laughs>
काम करतो तरी विसरतो. भेंडी पोरं म्हणतात काम नाही करत. एवढे हात झिजवून घेतो.
आपले होमीज काम करताना प्रोजेक्टचं.
पोरी आल्या का?
हे शिव्या घालू नका रे,
कुठं शिव्या?
शिव्या आमच्या तोंडातनं शिवी नाही आणि इथं आमच्या
शिव्या घालत पण नाही आम्ही. शिव्या आम्ही देत नाही. आम्हाला तेच संस्कार आहेत.
मन विचलित करतात असे लोक.
Come on, come on, come on, come on.
घे चल
अरे याच्यापेक्षा बारीक कर.
अजून बारीक कर दादा.
I am M कुठे आहे ते दादा?
दुसरा घे असं म्हटलं.
अरे अजून हे बारीक तर कर.
अरे तो दांडका घे असं म्हणतोय.
काय करायचं याच्यात?
फॅन मार नाही, ह्याच्यात माझं असं करतोस ना.
हे मोरे व्यवस्थित हा, व्यवस्थित.
अरे ये, एक्सक्यूज मी.
हे थांबे थांब नको देऊन मारतो.
देवाला पण माहिती आहे मला काम
मोटिवेट झालं.
लई मोठी गँग आली इकडनं.
दादा स्टार्ट मध्ये फोन करून दे.
निशान गंगावणे उठले आहेत.
हे बस कर यार. अजून टाक म्हणजे अरे अजून टाक याच्यात म्हणजे अजून ती चिरकतील.
चल मेला दहा एम एम काय हे जाऊ ती पोटली मोठी करू काय?
खाली काहीतरी हे पाहिजे होतं रे, टनक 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 पाहिजे होतं काहीतरी.
आता दादा चल हे बारीक नको टाक. कर कर असं क्रॉस कर इथं.
तो कशाला घेतलेला मोठा?
जनरलशिप.
सांडला नाही पाहिजे बाहेर.
शिव्या घालू नका रे, कट करायला लागतं नंतर.
अरे
हा जो मजबूत आहे.
सवयच ना.
एक काम करा, एक काम करा, शिव करणार आज जावा, शिव करणार आज जावा.
आम्ही नाही शिव करणार आहे घंटा.
बघ, ते ते काय ते परवा मी पण केलंय खूप, त्या तू बसून होतास.
काल केले आम्ही तू करा का? हा, मग परवा काल काय केलं?
काल काय कोणी फोडला?
हात बीट टाकशील हात हात टाकशील हात.
टाकशील मध्ये प्रोजेक्ट करशील चांगला.
ते बारीक होते.
हात हात धुले माझे.
तिकडे मार, तिकडे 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 मार. तो फुट्टे आहे, फुट्टे आहे तो.
कामे जरा दाखव व्हिडिओ, एकटाच काम करतो.
हीच दाखवू काय कट करून?
जो
परत बघायला
बाद झाली, दहा एम एम पेक्षा कमी करशील.
एका दिवशी कॉल होता आपला.
आणि काडे बारका पॅन घे ना, हे बारका पॅन आणायला पाहिजे तसं.
ए त्या नको मारू, त्या नको मारू, एवढ्या
अरे तो कुठे घेतो?
नको मारू त्या तू.
नाही रे बाई.
इकडे रोडवर घे की नाही त्याला.
ना एका फटक्यात फोडला तर मी तो काय देणार आहे एका
उडेल थोबडावर फाटके.
नाही जोरात थोडं मारत का नाही साईडला उडून
एका फटक्यात? मग मार ना जोरात, फोडून दाखव तू.
ग बस.
तिथे बारके पॅन घेऊन आलं पाहिजे ते ते निशाण तरी ते वाटतं.
बारक्या पाया.
हे आतला पण आमचा ब्लॉग घे.
व्यवस्थित काढ रे.
स्पीड करून हात दुखायला लागला. अंदाज पंच काढतो.
पाच मिनिटं काय झाले लगेच.
पाच मिनिटं अर्धा झाला इथं वर येऊन मला. घाबरतात मला,
<laughs> मोठ्याने बोल जरा, आवाज नाही येणार क्लिअर.
घाबरतात.
जिट्टी म्हणजे केटी भावा. पास झालोय
मॅन प्लेअर
आपण, पास व्हायचं आहे. काही होमीच बाहेर सेव्ह कर. मेन माणूस हा
ह्यातला प्रेप्रे नाही कुठला ह्यातला त्याला म्हणा जिडीच्या जेडा इथे आमचा ग्रुपचा लीडर आहे.
लीडर हा. Forty one marks.
Forty one marks मला एक ड्युटीला
मग याला चिठ्ठीला नाही म्हणत आहे मी, प्रोजेक्टला.
प्रोजेक्टला
हा तुला सदतीस आहेत, मोरेला काहीतरी बत्तीस काहीतरी आहेत.
आम्हाला एक चार मार्कांनी काय को लीडर मी आहे,
<laughs> दादाला एकोणचाळीस आहेत.
को लीडर तो आहे, मी सदस्य आहे.
लीडर लीडर आलेले आहेत प्रोजेक्टचे. रामराम भाई साळ्याने. भाव आपला दररोज जिमला जातो पण काय बॉडी होईना.
अरे अजून किती पाहिजे?
<laughs>
शर्ट फुटायला लागले.
वडालेला वडा गरम गरम.
हे बघा मित्रांनो,
हे बघा मित्रांनो, हाच तो खिल्ली खिल्ली उडवणारा हाच तो माणूस.
प्रथमेश प्रथमेश शिंदे आणि शिराज
ही लगेच
तू कशाला आणले तुला कशाला आणले?
लवकर करा.
ते अजून बारीक कर दादा.
ते म्हणजे आमचा प्रोजेक्ट पण तुमचा प्रोजेक्ट करतो.
नको जाऊ.
ऐकायचं गप्पाने, कळलं काय?
याला सगळी तशीच आहे, ह्याच्यात आहे नाही.
ए थोडं थोडं निघतं रे, मोठं मोठं नाही.
त्यांना तीन किलो पाहिजे सिद्धू.
काय रे, काय नाही ना.
शिवाय बिवाय घालू नका.
चल दोन्ही आतमध्ये जा.
ए डीप करायचं डीप.
बीप करायला किती वेळा बीप करू?
आमच्या चॅनलवर कसं डायरेक्ट असतं, तो काय बोलला माहिती आहे ना?
इकडची घे, इकडची इकडची.
टाका.
आता होत मग डायरेक्ट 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 डायरेक्ट
नाही रे, गेल्या लागली होती हाताची.
डायरेक्ट होत ट्रेक घेऊन. तुझा लव लय चालतो.
पाय लाव ना तिकडं.
<laughs> पाय कशाला लावेल तो आता? हे असा लाव ना, आडवा लाव ना पाय.
लय कमी घेतलीस, लय कमी घेतलीस, बरोबर.
एनर्जी कर आधी.
डायरेक्ट माहिती आहे काय मी याला दोन मारलीस की बसतोच.
ए, मला बोलतो.
कसा बघ मारतो. ए बाबा, उलटा मार, उलटा हात उलटा पकड.
ए, आता मारून बघ रे. बस नाही तर.
बास टाकीन बारीक करू.
हा दुसरा बारीक करून टाकशील.
पोरं बोलायची पण नाहीत मोठी आहे.
<laughs>
तू नको, तुला बोल.
तुझी मारायला हवी.
Five minutes later.
मग दमासाला फोडून दाखव ना.
हा दादा,
तू पण काय तू पण काय उपयोगाचा नाही.
आता काहीच नाही, नुसतं बसून असतो तिथं, मला बोलते वरून.
मग तेच त्याला सांगितलंय.
लय बारीक कर, लय बारीक. ही बघ, ही बघ.
सगळे ह्याच्यान केलेस तू.
ही पण मोठी आहे.
ही ही एकटी ठीक आहे.
हम्म, ह्याच्यात नाही, स्टार्टिंगच्या ह्याच्यात नाही केलं.
हल्ला कसा होतो तो? थांब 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 थांब. तू फोटो काढण्यात झालाय.
खांद्या
मी पीपीटी बनवणार आहे.
बास बास, लय फोटोशूट झालं, चला बास.
भरपूर काढ, भरपूर.
हे फॅनचं बटन दाब.
अरे हा आता असं नाही, जरासं कमी पडलं. एवढंच ना.
मोठी लेवल ठेव, मोठी लेवल ठेव.
लुक केला
ते गंगावर
त्याला उद्या नारळ कधी लागणार तुझं काय नाही.
नाही.
नंतर बोलतो ना, हा बोलतो नारळ नाही लागला, बोलतो सुपारी सुपारी.
वाव.
हे बस काय तुझं मोडतोय.
भाऊ अल्बम नाही करायचा आहे.
तुझा आला.
तू पण एकटाच तुझीच एकटाच झालं.
कोण आहे?
हे शेतीचा हे याच्यात काय करायचं वेट बीट वेट घेतलं त्याचं एमटी घ्यायचं घ्यायचं ना.
आहे.
याच्यासोबतच घेतात.
ए हा टाका बघ, हा फोटो पाहिजे.
अरे पण एमटी घ्यायला लागणार ती.
ए हा फोटो पाहिजे बघ.
हे पण एमटी घ्यायला लागणार. कसं काढू?
तसंच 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 तसंच.
अरे केक.
व्यवस्थित.
पकड जरा मोरे.
अरे कामाचं नाही.
ही बोटा बिटा मारतो ना.
पूर्ण चप्पल.
आता ह्याच्यातली किती घेणार? ह्याच्यातली पडेल तेवढी.
हा, त्यांना मग डिवाइड करून इंटू हंड्रेड झालं.
बाकी
येड्या, विषय आहे काय?
काय
काली
खूपच जाते.
अरे ते होतच.
अरे जाता ते पावडर आहे ना, पावडरच पाहिजे.
पावडर पाहिजे बाबा.
पावडर पाहिजे. हात ठेव तिथं. हा, हे सगळे पावडर.
एक काम कर ना, हे ठेव ना खाली.
गरम आहे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
मोमोज. थोडं गरम हा.
फाटली जाईल.
पण तुझं फाटलंय तिकडनं.
फाटलेली जाईल ती कुठं गेली.
इकडनं उचल.
खायला ना वर. ते गेले खाली.
हे हे मोठे काढ, मोठे काढ, मोठे काढ.
ते पडेल बघा ते.
काय बोलते आपण?
ते इकडनं पडले रे.
जरा वाढायचं.
हे काय नाही होत, चल.
ते कमी करायचं.
मोठे काढ, लहान काढ कर.
मार्केट रे.
काय मोठे काढला काय?
ते दे,
ते आपण ऍडजस्ट करू.
काय होते?
हे लागणारच का रे?
अरे टाक, हे बॉल लागत नाही ते टाक, कर मिक्स.
त्याच्यात याच्यावर
आता कुठली तेच?
वेट किती ते?
नंतर
संपलं ते.
एमटी वेट नाही की? हे चल, हे क्लीन कर, चला.
मी दोन महिने ती एक आणि ही झाली ती. मला नाही, हजार रुपये नाही.
तर मित्रांनो, खूप काही काम केलेलं आहे मी आणि ह्याने.
कोणी?
मी आणि तू.
यानं, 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 यानं काय नाही केलं नाही.
काहीच काम झालं.
यानं काय नाही केलं नाही, नुसतं
आ, खूप खूप कामं केलेली आहेत.
नुसतं कुठं पितोय.
काय केलं बोल लवकर, काय केलंस?
हे मला हे सगळं मीच केलं आहे.
एवढे पण लागले.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बघा मित्रांनो, दिवसा ढवळ्या.
आणि चॅनलला जोडून राहा.
मी दिसलो रे त्यात.
हे झालं.
हा, येड्या, पब्लिक झालो आपण.
अरे संपला पण एवढा.
हा, दहा पंधरा मिनिटं तर झालं. हे मामी आहे, गप ना जरा.
ए बडे गा.
छोटी आहे ना. चला, बाय बाय.